सर, माझे नाव अश्विनी राठोड, मी वर्ग सातवी शिकते. आज जागतिक पुस्तक दिन या निमित्त मी माझ्या आवडत्याच पुस्तकाचं थोडक्यात माहिती सांगणार आहे. पुस्तकाचे नाव आहे अरे अरे ढगोबा व याचे लेखक आहे सुजित कदम. जेव्हा मी अरे अरे ढगोबा पुस्तक वाचायला सुरुवात केली तेव्हा पहिलीच कविता होती मुंगी. मुंगी ही कविता वाचली तेव्हा मला त्याच्यातून खूप आनंद भेटला आणि त्याच्यातून खूप प्रेरणा भेटल्या. जेव्हा मी ती मुंगी कविता वाचत होती तेव्हा मला वाटत होतं की मी आकाशात उंच भरारी घेत आहे. आणि जेव्हा मी मुंगी कविता वाचायला सुरुवात केली, जेव्हा मला वाटायचं की मी मुंगी कवितासोबत मी मुंगीसोबतच पाण्यामध्ये पडली आहे आणि मुंगीसोबत पाण्यामध्ये खेळत आहे. नंतर शहाणं झाड, मला माहीत नव्हतं की शहाणं झाड पण असतं, पण जेव्हा मी ती कविता वाचली तेव्हा मला कळालं की शहाणं झाड पण असतं. नंतर विमान, विमान ही कविता वाचली तेव्हा मला वाटत होतं की मी विमानासोबतच आकाशात उंच भरारी घेत आहे. आणि नंतर फराळ, फराळ कविता वाचल्याने मला माझ्या तोंडात पाणी सुटलं आणि जेव्हा मी कविता वाचली मला वाटत होतं की मी दिवाळीमध्ये फराळ खात आहे. अजून भांड्याचे संमेलन, भांड्याचे संमेलन जेव्हा ही कविता वाचली मला माहीत नव्हतं की भांड्याचे पण संमेलन असते. जेव्हा मी ती कविता वाचली तेव्हा मला भांड्याचे संमेलन मला वाटलं की भांड्याचे पण संमेलन असते. सुजित कदम सरांनी मला खूप माहिती दिली आणि सुजित कदम सरांमुळेच मी कविता लिहायला शिकले, कविताला नाव द्यायला शिकले. खरंच पुस्तक हे माहितीचा खजिना असतो आणि आपण यशस्वी लोकांची पुस्तक वाचल्याने आपल्याला प्रेरणा मिळतेच, तर त्याबरोबरच आपल्या व्यक्तिमत्वामध्ये बदल घडून येतात. आणि जेव्हा मी सुजित कदम सरांचे खूप खूप आभार मानते की त्याच्यामुळे मला कविता लिहायला सुचल्या व कवितेला नाव द्यायला सुचल्या. धन्यवाद.